शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोलापुरात झालेल्या स्मार्ट सिटीच्या रस्त्यांसमोरील खड्ड्यांवर सावधानतेचे फलक लावण्यात आले.
सोलापूर शहरातील स्मार्ट सिटीतून झालेल्या रस्त्यांचे चेंबर कंत्राटदारांनी अयोग्यरित्या बसवल्यानं रस्त्याच्या खालीवर झाल्यानं दररोज अपघात घडत आहेत. असंख्य महिला आणि नागरिक जखमी होत असून अनेकांचे हातपाय मोडले आहेत. यासंबंधी अनेक वेळा अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली खड्ड्यांच्या समोर सावधानतेचे फलक लावण्यात आले. या प्रसंगी निष्क्रिय महापालिका प्रशासनाचा धिक्कार करण्यात आला.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे. महापालिकेचा निष्क्रिय अधिकाऱ्यांचा, भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टरांचा, भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टरांचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा.
परिस्थितीत सुधारणा न झाल्यास हे फलक महापालिका आयुक्तांच्या केबिनसमोर लावण्याचा इशारा देण्यात आला.
जिथं जिथं ड्रेनेजचं काम केलेलं आहे तिथं ड्रेनेजचं काम करणारे या महापालिकेत मोठं रॅकेट आहे. बोगस काम करायचं आणि बोगस बिलं काढायचं आहे, परंतु टॅक्स भरणाऱ्या जनतेला इथं भोगाची पाळी आलेली आहे. जे जे लोक या भागातून फिरतात, बाजारपेठेतून फिरतात, प्रत्येकाचा हात मोडलेला आहे, कोणाचा पाय मोडलेला आहे, अनेक विद्यार्थी जखमी झालेले आहेत, परंतु तरीसुद्धा या महापालिकेला जाग येत नाही. ह्या महापालिकेच्या माध्यमातून अनेक नगरसेवकांनी या भागातील जी कामं आहेत ड्रेनेजचे, सर्व भ्रष्टाचाराने माखलेले नगरसेवक आहेत, बोगस बिलं काढतात, अधिकारी त्यांना साथ देतात. परंतु आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा ह्यांना जाग येत नाही. परंतु ह्या अधिकाऱ्यांना, ह्या कॉन्ट्रॅक्टरना शिवसेनेच्या वतीनं रस्त्यावर आणून त्यांच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय सोडणार.
सोलापूर महापालिकेनं स्मार्ट सिटीतून गावोगाव रस्ते केले, परंतु रस्त्याची चेंबर कुठं खाली आहेत तर कुठं वर आहेत. त्या खालीवर असल्यामुळं महिला, वृद्ध लोकं आणि इतर नागरिक या ठिकाणी पडतात, त्यांचे हातपाय मोडतात. याबाबत नगरसेवक असू दे किंवा अधिकारी असू दे यांना 100 वेळा सांगितलं, परंतु त्यांच्यावर काही परिणाम झालेला नाही. त्यामुळं आज या ठिकाणी शिवसेनेनं रस्त्यावर लिहिलं आहे की सावधान, पुढे खड्डा आहे. परंतु यापुढे जर ह्या खड्ड्यांची ड्रेनेजच्या चेंबरची दुरुस्ती जर झाली नाही तर महापालिका आयुक्तांच्या दालनासमोर हे शिक्के आम्ही उमटवल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देतो.
या उत्स्फूर्त आंदोलनाला नागरिकांनी देखील प्रतिसाद देऊन आपला सहभाग नोंदवला. या प्रसंगी शिवसेनेचे शहर उपप्रमुख सुरेश जगताप, विजय पुकाळे, लहू गायकवाड, उज्ज्वल दीक्षित, संतोष भिंगारे, संदीप बेळमकर, शिवा ढोकळे, जर्गीस मुल्ला, आबा सावंत, मनोज कामेगावकर, रफिक शेख, प्रकाश काशीद, आतिश पाटोळे, विजय जव्हेरी, शशी बिराजदार, सूरज दीक्षित, धनराज धाराशिवकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.